माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्तीमध्ये भक्ती सखुबाईने केली, भक्तीमध्ये भक्ती सखुबाईने केली, घरदार सोडून पंढरीला गेली, घरदार सोडून पंढरीला गेली. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्तीमध्ये भक्ती तुकारामाने केली, भक्तीमध्ये भक्ती तुकारामाने केली, ज्ञानाची शिदोरी वैकुंठाला नेली, ज्ञानाची शिदोरी वैकुंठाला नेली. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्ती मागे भक्ती पुंडलिकाने केली, भक्तीमध्ये भक्ती पुंडलिकाने केली, विठ्ठलाने जागा पायरीला दिली, विठ्ठलाला जागा विठ्ठलाने जागा पायरीला दिली. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्तीमध्ये भक्ती जनाबाईने केली, भक्तीमध्ये भक्ती जनाबाईने केली, दळता दळता तिथे ओव्या गाईली, दळता दळता तिथे झोपी ग गेली, भक्तीमध्ये भक्ती जनाबाईने केली. दळता दळता ओवी गायली, दळता दळता तिथे झोपी गेली. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अंग. विठ्ठल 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 विठ्ठल.